आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये फ्रेंड्स आमंत्रित केलेलं आहे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट माणिक लिंगायत यांना. तेव्हा सर्वप्रथम सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद. आकाशवाणीच्या श्रोत्यांना माझा नमस्कार.
Friends, Manik Lingayat sir clinical psychologist असून गेल्या 15 वर्षापासून मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये समुपदेशन आणि मानसोपचार थेरपीचं कार्य सर मन हॉस्पिटलच्या माध्यमातून अव्याहतपणे पार पाडत आहेत. निश्चितच सरांकडनं आज आपलं मानसिक आरोग्य आपण कसं सुव्यवस्थित राखायला हवं याविषयी उपयुक्त, महत्त्वपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा सर्वप्रथम सर, मानसिक आजार म्हणजे नेमकं काय आणि कोणकोणत्या प्रकारचे मानसिक आजार आहेत याविषयी सुरुवातीला काय सांगता येईल?
जसं शरीराला आजार होतो, अगदी तसंच आपल्या मनालाही आजार होऊ शकतात किंवा मनही आजारी पडू शकतो, हे सर्वप्रथम आपल्याला जाणून घ्यायला हवं.
नक्कीच.
मानसिक आजार, ज्याला इंग्रजीमध्ये आपण मेंटल डिसऑर्डर किंवा सायकॅट्रिक डिसऑर्डर असं आपण म्हणूयात. मानसिक आजार म्हणजे व्यक्तीच्या भावना, विचार, वर्तन, समज आणि निर्णय क्षमता आणि दैनंदिन कार्यामध्ये दीर्घकाळ मोठ्या प्रमाणामध्ये बिघाड निर्माण होणं म्हणजे मानसिक आजार होत. मानसिक आजाराची प्रमुख लक्षणं जर विचार घेतली तर विचारांमध्ये बदल होतात, भावनिकतेमध्ये बदल होतात, वर्तनामध्ये बदल होतात, कार्यक्षमता कमी होते आणि निर्णय क्षमता कमी होते. अशा पद्धतीने मानसिक आजारामध्ये बिघाड आपल्याला दिसून येते. मानसिक आजार जे विविध प्रकारचे आहेत त्यामध्ये सर्वप्रथम दोन मुख्य प्रकार आपल्याला सांगता येतील, ज्यामध्ये न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आणि दुसरा प्रकार सायकोटिक डिसऑर्डर. ह्या दोन्ही प्रकारांमध्ये वेगवेगळ्या मानसिक आजारांचा समावेश होतो.
निश्चितच सर. सर, आता आज प्रत्येक वयोगटातच तसं मानसिक आजारांचं प्रमाण वाढत चाललेलं आपण पाहतोय, परंतु युवकांचा विचार करता त्यांच्यामध्ये मानसिक आजारांचं प्रमाण अत्याधिक होताना दिसत आहे. या पाठीमागचं नेमकं काय कारण आहे बरं?
प्रत्येक मानसिक आजाराला काही ना काहीतरी कारणं असतात. युवकांमध्ये जे मानसिक आजार आज आपल्याला दिसून येत आहेत त्या मागची कारणं जाणून घेण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम मानसिक आजार का होतात हे आपण जाणून घेऊयात. यामध्ये मुख्य तीन प्रकारची कारणं असतात. सर्वप्रथम पहिलं कारण आहे जैवरासायनिक बदल. मानवाच्या मेंदूमध्ये किंवा कोणाही व्यक्तीच्या मेंदूमध्ये जेव्हा जैवरसायनांचा असमतोल निर्माण होतो त्यावेळेस मानसिक आजार निर्माण होतो. दुसरं मुख्य कारण आहे अनुवंशिकता. म्हणजे ज्या घरामध्ये माता-पित्यापैकी एकाला जर मानसिक आजार अगोदरच असेल तर त्या अपत्यामध्ये मानसिक आजार होण्याची शक्यता वाढते. आणि तिसरं मुख्य कारण जे आहे ते जैवसामाजिक घटक, ज्यामध्ये समाजातील ताणतणाव, स्पर्धेची तीव्रता, याचबरोबर स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी केली जाणारी धडपड किंवा समाजामध्ये घडणाऱ्या ज्या विविध घटना असतात, ज्यामध्ये भूकंप आहे, एखाद्या व्यक्तीचा प्रिय व्यक्तीचा मृत्यू आहे, अशा विविध सामाजिक घटनांनी मानसिक आजार निर्माण होऊ शकतात.
अच्छा सर, आता युवकांमध्ये दिसून येणारे जे मानसिक आजार आहेत ते आजार नेमके कोणकोणते आहेत याविषयी काय सांगता येईल?
नक्कीच. युवकांमध्ये जे मानसिक आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामागचे कारणामध्ये हे तीन कारणांबरोबरच समाज माध्यमांचा वाढता वापर, ज्यामध्ये आपण मोबाईलचा अतिवापर आपण असं म्हणूयात.
बरोबर आहे.
याचबरोबर आजचा युवक व्यसनांच्या आहारीसुद्धा जाताना दिसतोय, त्यामुळे व्यसनाधीनता हे सुद्धा युवकांमधील मानसिक आजारांच्या वाढीचं मुख्य कारण आहे. आणि युवकांमध्ये जे विविध मानसिक आजार दिसून येतात त्यामध्ये प्रमुख मानसिक आजारांमध्ये चिंता विकार, उदासीनता ज्याला आपण डिप्रेशन म्हणू, चिंता विकाराला आपण अँझायटी डिसऑर्डर असं म्हणू, त्याचबरोबर OCD ज्याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असं म्हटलं जातं, त्यानंतर बायपोलर मूड डिसऑर्डर, त्याचबरोबर स्किझोफ्रेनिया ज्याला आपण मराठीमध्ये छिन्न म्हणू शकतो, आणि याचबरोबर व्यक्तिमत्व विकृती ज्याला आपण इंग्रजीमध्ये पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं म्हणू शकतो. तर अशा विविध प्रकारचे मानसिक विकार आजच्या तरुणांमध्ये दिसतात. याचबरोबर व्यसनाधीनता आणि सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे इंटरनेट ॲडिक्शन हे आजारही आजच्या युवकांमध्ये दिसून येत आहेत.
अच्छा, साधारणतः मग जे मानसिक आजार आजच्या युवकांमध्ये दिसून येत आहेत त्या आजारांची लक्षणं काय आहेत?
आजाराच्या प्रकारानुसार लक्षणं बदलतात, परंतु सर्वसाधारणपणे वाढती चिडचिड, आक्रमकता, अतिरागराग करणं, समाज किंवा कुटुंबियांपासून दूर जाणं, एकटं एकटं राहणं, व्यसनाचा अतिवापर करणं, निद्रानाश होणं, जेवण म्हणजेच भूक कमी होणं, अशा प्रकारची लक्षणं युवकांमध्ये मानसिक आजारामध्ये दिसून येतात.
अच्छा सर, आता हे जे मानसिक विकार आहेत, हे मानसिक विकार किंवा हे मानसिक आजार याचं जे निदान आणि उपचार पद्धती आहे त्याविषयी काय सांगता येईल बरं?
कोणत्याही मानसिक आजाराचं निदान करण्यासाठी डायग्नोस्टिक स्टॅटिस्टिक मॅन्युअल DSM-4 किंवा DSM-5 ही नवीन आवृत्ती वापरली जाते. यामध्ये लक्षणांचं संच दिलेला आहे आणि कोणत्याही सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट DSM-4 या मॅन्युअलचा आधार घेऊन मानसिक आजाराचं निदान करतात. आणि उपचार पद्धतीविषयी जर बोलायचं झालं तर उपचार पद्धतीमध्ये मुख्य उपचार पद्धती म्हणून मानसिक आजारासाठी औषधोपचार आणि समुपदेशन आणि मानसोपचार ह्या दोन मुख्य उपचार पद्धतीचा वापर केला जातो.
अच्छा सर, आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे विविध जे मानसिक विकार आहेत ते आजच्या युवकांमध्ये दिसून येतात, परंतु आजच्या युवकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नैराश्याचे प्रमाण वाढताना दिसतंय आणि एकदा नैराश्य आल्यानंतर त्यातून आपण कसं बाहेर पडावं याविषयीही ते पूर्णपणे अनभिज्ञ असतात. मग त्यातून त्यांच्याकडून अनेक चुका व्हायला लागतात, ते व्यसनाधीनतेच्या आहारी जातात किंवा बऱ्याच वेळा ते स्वतःला संपवण्याचा अर्थातच आत्महत्या करण्याचाही प्रयत्न करत असतात. तर अशा परिस्थितीमध्ये नैराश्यग्रस्त युवकाने आपल्या मानसिकतेचं आणि भावभावनांचं जे समायोजन आहे ते कसं करावयास हवं?
अगदी बरोबर आहे. आजचा तरुण किंवा आजचा युवक उदासीनतेचा म्हणजे डिप्रेशनचा खूप शिकार होतोय आणि आपल्याला डिप्रेशन आलंय हे ओळखायला अगोदर शिकायला पाहिजे. साधारणतः आजच्या युवकांमध्ये डिप्रेशन किंवा उदासीनता विविध कारणांमुळे येते. आजचं युग हे स्पर्धेचं आहे. आजच्या युवकापुढे या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी तगमग आहे. त्याचबरोबर स्वतःचा आणि कुटुंबियांचा दबाव आहे. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अभ्यासाकडील लक्ष कमी झाल्यामुळे सुद्धा नैराश्य निर्माण होत आहे. अपयश सुद्धा हे एक मुख्य कारण उदासीनतेचं आहे. व्यसनाधीनता ही आजच्या तरुणांमध्ये वाढल्यामुळे तेही एक कारण उदासीनतेचं आहे. ह्याचबरोबर आजचा तरुण प्रेमभंग किंवा प्रेमविरह यासारख्या माध्यमातूनही उदासीनतेचा शिकार होत आहे. तर उदासीनतेतून बाहेर येण्यासाठी युवकांनी सर्वप्रथम आपल्या मनातील भावना कुटुंबियांशी किंवा जवळच्या मित्रांशी शेअर करणं गरजेचं आहे. याचबरोबर जेव्हा वैद्यकीय मदतीची आवश्यकता असते त्यावेळेसुद्धा वैद्यकीय मदत म्हणजेच मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला किंवा औषधोपचार घेण्यासाठी कुठेही कमीपणा समजू नये. याचबरोबर स्वतःच्या आयुष्यातील ताणतणाव नियोजन करण्यासाठी विविध पावले उचलावीत, ज्यामध्ये वेळेचं व्यवस्थापन करावं, शारीरिक आरोग्य टिकवण्यासाठी दररोज शारीरिक कसरती ज्यामध्ये योगा किंवा जिम या पद्धतीचाही तो वापर करू शकतो. स्वतःच्या आहाराकडे लक्ष द्यावं, कारण आहार व्यवस्थित घेतला तर शारीरिक आरोग्य टिकून राहतं. याचबरोबर स्वतःची झोप पूर्ण कशी होईल याकडे लक्ष द्यावं आणि सोशल मीडियाचा वापर कमी करावा आणि व्यसनाधीन पदार्थांपासून लांब राहावं.
निश्चितच नैराश्यग्रस्त तरुणांना त्यातून बाहेर काढणं, जसं त्यांनी स्वतःहून आपण नैराश्यामध्ये आहोत किंवा उदासीनता आपल्यामध्ये आलेली आहे हे जाणून घेणं आणि स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल करणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच आवश्यक आहे की एखादा जर नैराश्यग्रस्त तरुण असेल, युवक असेल, तर त्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी त्याच्या परिवारातील व्यक्तींनी आणि समाजात आपण बघतो की एखादा तरुण किंवा एखादा व्यक्ती जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारामध्ये असतो, तर त्याच्या मित्रपरिवारातील व्यक्तींनीही त्यांना त्या नैराश्यातून त्या युवकाला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणं किंवा सहभागी होणं ही पण गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. मग हे करत असताना नेमकं एखादा जर तरुण नैराश्याच्या छायेत अडकलेला असेल तर त्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी त्याच्या परिवारातील व्यक्तींनी आणि मित्रपरिवाराने नेमकं काय करणं आवश्यक आहे बरं?
नक्कीच. उदासीनतेमध्ये जेव्हा एखादा तरुण अडकतो त्यावेळेस त्याचा मित्रपरिवार आणि कुटुंबियांची खूप मोठी भूमिका असते. सर्वप्रथम आपला जो कोणी जवळचा व्यक्ती आहे तो उदासीनतेचा शिकार झाला आहे हे ओळखून त्याला योग्य तो आधार आणि उपचारासाठी समुपदेशन करणं गरजेचं आहे. मित्रांनी नक्कीच त्याच्या मनातील भावना ओळखून त्याला मन मोकळं करण्यासाठी प्रवृत्त करणं आणि पुढील आयुष्यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.
आणि जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा वैद्यकीय मदत. कुटुंबियांनीसुद्धा अशा वेळेस आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असा आधार देणं गरजेचं आहे आणि त्याच्या दिनचर्येमध्ये बदल करण्यासाठी प्रोत्साहन देणं सुद्धा गरजेचं आहे. आणि जेव्हा कोणी नैराश्यामध्ये आत्मघाताचे विचार जर एखादा व्यक्ती किंवा आजचा तरुण बोलून दाखवत असेल तर नक्कीच त्यासाठी सर्वप्रथम वैद्यकीय मदत घ्यावी आणि योग्य तो सहकार्य आणि मदतीची भावना त्याच्यामध्ये रुजवावी आणि त्याला कोणत्याही गोष्टीची गरज लागेल तर तुझ्या पाठीशी मित्रपरिवार आणि कुटुंबीय आहेत असं आश्वस्त करावं.
अच्छा सर, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे आजचे जे डिजिटल गॅजेट्स आहेत त्या गॅजेट्समध्ये जे ॲडिक्शन आजच्या युवकांचं वाढलेलं आहे तोही एक गंभीर प्रश्न आपण समाजात निर्माण झालेला बघतोय. कारण यामुळेही मानसिक आजारांना बळी पडण्याचं प्रमाण विशेषतः युवकांमध्ये खूप वाढलेलं आपण बघतोय. तर मग हे जे डिजिटल गॅजेट्स आहेत निश्चितच हे आपल्या प्रगतीसाठी किंवा आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरारी घेण्यासाठी उपयुक्त आहेत, पण त्याचा वापर करत असताना आपण तो प्रमाणबद्ध मर्यादित प्रमाणात करणं तितकंच गरजेचं आहे. मग हे ओळखून कशा प्रकारे आजच्या युवकांनी मानसिक आजारांपासून दूर राहण्यासाठी या डिजिटल गॅजेट्सचा प्रमाणबद्ध वापर करावा याविषयी काय सांगता येईल?
कोणताही टेक्नॉलॉजीचा अतिवापर हा विनाशाकडे घेऊन जातो. मग त्यामध्ये आपल्या हातामधील असणारा स्मार्टफोन किंवा त्यामधील असणारं इंटरनेट हे सुद्धा अतिवापरामुळे आपला विनाशास कारणीभूत ठरू शकतं. आणि जेव्हा आपण एखादं गॅजेट्स ज्याच्यामध्ये social media, Facebook, Instagram, Twitter किंवा विविध चॅटिंग्स ॲप्स जे आहेत त्याचा वापर करतो तेव्हा त्यावर किती वेळ घालवतो हे त्या युवकालाही कळत नाही. आणि यामध्ये आपलं मन, ज्याला आपण मेंदू म्हणूयात, ते सुद्धा समाविष्ट असतं. त्यामुळे मनावर सुद्धा ह्या त्याच त्याच गोष्टींचा परिणाम होतो. आणि मन म्हटलं की तिथे हार्मोन्स आले आणि ह्या हार्मोन्स बदलाला सुद्धा आजचं इंटरनेट अतिवापर कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे आजच्या तरुणांनी स्क्रीन टायमिंग ठरवून घ्यावा, कोणत्या ॲप उपयोगाच्या आहेत त्याच ॲपचा वापर करावा. रील्स स्क्रोल करणं किंवा एखाद्या इंटरनेटवरील चॅटिंग ॲपवरती तासनतास चॅटिंग करणं ह्याला आपण आभासी जग म्हणूयात. आणि ह्या आभासी जगापासून दूर राहण्यासाठी स्वतःवर बंधनं घालून स्क्रीन टायमिंग कमी करावा, मित्र मैत्रिणींमध्ये गप्पा माराव्यात, कुटुंबियांसाठी वेळ द्यावा आणि समाजातल्या विविध प्रश्नांना, आपल्या आजूबाजूला ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी स्वतःचा वेळ काढावा आणि अभ्यासाकडे सुद्धा लक्ष द्यावं, ज्यामुळे इंटरनेट किंवा हे जे डिजिटल गॅजेट्स आहेत ह्याच्या अतिवापरापासून स्वतःचं नुकसान करण्यापासून आजचा युवक वाचू शकतो.
खरंच.
निश्चितच सर, आता आपण बघतो की साधारणतः कोणत्याही व्यक्तीला एखादा मानसिक आजार आहे, त्याची जर लक्षणं त्या व्यक्तीमध्ये दिसत असतील आणि ते त्याच्या स्वतःच्याही लक्षात येत आहे, त्याच्या मित्र परिवाराच्याही लक्षात येत आहे, त्याच्या कुटुंबाच्याही लक्षात येत आहे, परंतु त्या युवकांमध्ये जर अशा प्रकारची मानसिक आजारांची जर काही लक्षणं दिसून येत असतील तर ते मानसोपचार तज्ज्ञांकडे जाण्यासाठी घाबरतात. कारण एकतर समाजाची भीती असते, कुटुंबाची भीती असते, आपल्या कुटुंबातील व्यक्ती काय म्हणतील, इतर व्यक्ती, आणि त्यासोबतच समाजातील लोक काय म्हणतील, अरे हा मनोरुग्ण आहे की काय. कुठेतरी मानसिक आजारांविषयी आपणा सर्वांमध्येच एक प्रकारचा न्यूनगंड आहे आणि युवकांच्या मेंटॅलिटीचा किंवा त्यांच्या भावभावनांचा विचार केला तर त्यांना नेहमी स्वतःला समाजापुढे आदर्शवत प्रेझेंट करायचं असतं, सादर करायचं असतं. मग अशा वेळी जर आपल्याला एखादा मानसिक आजार झालेला आहे हे जर इतरांपर्यंत कळालं किंवा पोहोचलं तर त्यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल हा विचार त्यांच्या मनामध्ये कुठेतरी त्यांना त्रास देत असतो. म्हणून ते मुळात मानसोपचार तज्ज्ञांपर्यंत जाण्यासाठीच तयार नसतात आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे मानसिक आजार आहेत त्या मानसिक आजारांमध्ये आपण बघतोय की वाढ होताना दिसून येते.
घाबरतात.
यासोबतच आपण मानसोपचार तज्ज्ञांकडे गेल्यानंतर आपल्याला शॉक ट्रीटमेंट दिली जाईल किंवा आणखीन काही वेगळ्या ट्रीटमेंट दिल्या जातील जेणेकरून त्याचा आपल्याला त्रास होईल किंवा त्याने काय होईल, या प्रकारचेही अनेक समज गैरसमज मानसोपचार तज्ज्ञांकडे जाण्यापूर्वी एखाद्या मानसिक आजारांपासून ग्रस्त युवकांमध्ये असतात. तर अशा युवकांना आपण काय मार्गदर्शन कराल बरं की एखाद्या मानसिक आजाराचं जर लक्षण तुमच्यामध्ये दिसून येत असेल तर तुम्ही योग्य वेळी मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेणं किती महत्त्वपूर्ण आहे?
अगदी बरोबर. आजच्या युवकांमध्येच त्याचबरोबर सर्वसामान्यांमध्ये सुद्धा मानसिक आजारासाठी उपचार घेण्याविषयी नकारात्मकता आहे. कारण समाज याकडे कसा बघेल ह्या त्यांच्या मनामध्ये संशय असतो. परंतु कोणताही मानसिक विकाराची लक्षणं जर आपल्यामध्ये दिसत आहेत आणि ती अधिक काळापासून दिसत आहेत असं जर लक्षात आलं तर त्या व्यक्तीने, त्या तरुणाने किंवा त्याच्या कुटुंबियांनी ह्यामध्ये सर्वप्रथम समुपदेशकाची मदत घेऊ शकता. समुपदेशक हा तुमच्या मनातल्या विचार समजून घेतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करतो. इथे औषधोपचाराचा रोल नाही आहे. त्यानंतर सायकोलॉजिस्ट, ज्याला क्लिनिकल सायकोलॉजिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट असं आपण म्हणतो, त्यांच्याकडेही तुम्ही मदत घेऊ शकता. तो तुम्हाला सायकोथेरपी देतो, ज्यामध्ये तुमच्या मनातील भावभावना, विचार नियंत्रित करण्यासाठी विविध तंत्र सांगतो. आणि या दोघांच्या सल्ल्यानंतरही जर आपल्या वर्तन, भावना, विचार यामध्ये बदल दिसत नसतील तर हे दोघे किंवा स्वतः सायकॅट्रिस्ट, ज्याला आपण मनोविकार तज्ज्ञ म्हणतो, यांच्याकडे मदत घ्यायला हवी. आणि ही मदत औषधोपचाराच्या स्वरूपामध्ये असते आणि सुरुवातीला अतिशय सौम्य प्रमाणामध्ये औषधोपचार सुरू केला जातो. मानसिक विकारांमध्ये दिल्या जाणाऱ्या ट्रीटमेंटविषयी सर्वसामान्यांच्या आणि युवकांच्याही मनामध्ये गैरसमज आहेत.
शॉक ट्रीटमेंट ही अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि अति जुनाट आजार असणाऱ्या रुग्णांमध्येच वापरली जाते. त्यामुळे शॉक ट्रीटमेंटविषयी गैरसमज बाळगण्याचे कारण नाही आहे. आणि समाजाचा दृष्टिकोन कसाही असला तरी सर्वप्रथम शरीरालाही आजार होऊ शकतो तर मनालाही आजार होतो हे मान्य करून मनाच्या आजाराच्या उपचार किंवा ट्रीटमेंट घेण्यासाठी कमीपणा समजू नये असा मी सल्ला आजच्या युवकांना देईल.
नक्कीच सर. एक वाक्य तुम्ही खूप छान घेतलं सर, जसा शरीराला आजार होतो तसा मनाला आजार हा होतच असतो. मग जसं शारीरिक आजाराची आपण पटकन जाऊन डॉक्टरांकडे शारीरिक आजारांवर आपण उपचार घेतो, अगदी तसंच मानसिक आजार जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर तेवढंच तत्परतेने तुम्ही त्या मानसिक आजारांवरही उपचार घेणं तितकंच गरजेचं आहे, होय ना सर? आजार झाल्यानंतर त्याच्यावर उपचार घेण्यापेक्षा मुळात आपल्याला कुठला आजार होऊच नाही, मग तो शारीरिक असो किंवा मानसिक आजार असो, याकडे आपण लक्ष द्यायला हवं. त्या दृष्टिकोनातून मग आपण आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जे आहे ते निरोगी आणि स्वस्थ ठेवण्यासाठी आपली जी दैनंदिन जीवनशैली आहे किंवा जी दैनंदिन दिनचर्या आहे ती योग्य समतोल राखणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्या दृष्टिकोनातून आजच्या युवकांनी त्यांच्या जीवनशैलीमध्ये कोणते महत्त्वपूर्ण आणि अपरिहार्य बदल करणं आवश्यक आहे याविषयी काय सांगणार?
अगदी बरोबर म्हटलात तुम्ही की precaution is better than cure. याप्रमाणेच जसं शरीरासाठी आपण काही काळज्या घेतल्या तर शारीरिक आजारापासून दूर राहू शकतो, तसंच मानसिक आजाराला आपण बळी पडू नये म्हणून सुद्धा काही आपल्या दिनचर्येमध्ये बदल केले तर नक्कीच मानसिक आजारापासून आपण दूर राहू शकतो. यामध्ये सर्वप्रथम शरीराच्या आरोग्यासाठी आपण व्यायाम करतो, अगदी तसंच मनाच्या आरोग्यासाठी आपण काही व्यायाम नक्कीच करायला पाहिजेत, ज्यामध्ये आपण ध्यानधारणा, योगा, आपण त्याला मेडिटेशन असं म्हणू शकतो, हेही आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवायला हवं. सकस आहार, त्याचबरोबर व्यसनांपासून दूर राहणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आजच्या युवकांनी सोशल मीडिया किंवा समाज माध्यमापासून किंवा आभासी जगापासून दूर ठेवणं गरजेचं आहे. याचबरोबर मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांशी संवाद वाढवणं गरजेचं आहे. स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःच्या क्षमता ओळखून स्वतःकडून अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे आणि आपल्या इतर लोकांसोबतचे जे संबंध असतात, ज्याला आपण इंटरपर्सनल रिलेशनशिप असं म्हणतो, तेही व्यवस्थितपणे हँडल करणं गरजेचं आहे, ज्यामुळे येणाऱ्या ताणतणावामध्ये तुम्हाला मदतीचा हात म्हणून हे तुमचे कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणी उपयोगी पडू शकतात. या दृष्टीने सर्व तरुणांनी विचार करावा आणि स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये ह्या गोष्टींचा अंमल करून मानसिक आणि शारीरिक आरोग्य दोन्ही टिकवावेत.
सर आता जाता जाता एक प्रश्न मला आपणास विचारावासा वाटतो की आज आपण बघतोय की युवकांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला एक गंमत म्हणून किंवा एक काहीतरी थ्रिल म्हणून एखादं व्यसन करण्याचा युवक प्रयत्न करतात आणि हळूहळू हळूहळू मग ते त्या व्यसनामध्ये इतके ॲडिक्ट होतात की त्यांना त्यांचं ना शारीरिक स्वास्थ्याचं भान राहतं किंवा ते त्यांचं मानसिक स्वास्थ्यही योग्य त्या व्यसनाधीनतेमुळे ठेवू शकत नाहीत. मग आजचा तरुण व्यसनाधीनतेकडे वळू नये किंवा त्यांनी कुठलंही व्यसन करू नये यासाठी कशा प्रकारे त्यांनी प्रयत्नरत राहायला हवं आणि एखादा जर युवक एखाद्या व्यसनाच्या अतिआहारी गेला असेल तर त्या युवकावर आपल्या मानसोपचार तज्ज्ञांकडनं कशा प्रकारे योग्य उपचार केले जाऊ शकतील?
नक्कीच आजचा युवक हा व्यसनांच्या आहारी जाताना आपण बघायला मिळत आहे. त्याचे कारणही तशीच आहेत. तुम्ही जो म्हटलं की उत्सुकतेतून कोणताही युवक व्यसनाचा पदार्थ सुरुवातीला सर्वप्रथम चाखतो किंवा प्रयत्न करतो. याबरोबर समाज माध्यमांचाही प्रभाव यामध्ये आहे. आजच्या ज्या तरुणांपुढील जे रोल मॉडेल म्हणून ते त्यांच्याकडे बघतात तीच व्यक्ती जे की सिने अभिनेते असतील किंवा विविध नट असतील तर ते त्या पदार्थाचं सेवन करताना विविध जाहिरातींमध्ये दिसतात, त्याचाही प्रभाव युवकांवर पडतो. त्याचबरोबर स्वतःच्या आयुष्यातील ताणतणाव निवळवण्यासाठी कोणीतरी व्यसन करण्याचा सल्ला देतो आणि अशाही प्रकारे व्यसन करण्याचा तरुणांमध्ये सुरुवात होताना दिसते. याचबरोबर जिममध्ये किंवा स्वतःचं शारीरिक आरोग्य किंवा बॉडी बनवण्यासाठी टर्माईनसारख्या इंजेक्शनचा वापर करण्याचं कोणीतरी सुचवतं आणि आजचा युवक तशा प्रकारच्या व्यसनांकडे जायला लागतो. अशा विविध कारणांमुळे आजचा तरुण व्यसनाधीन होत आहे. यापासून दूर राहण्यासाठी सर्वप्रथम कोणतंही व्यसन सुरुवातीला मित्रांच्या किंवा उत्सुकतेतून सुरू झालेलं असतं, ते शेवटी विनाशाला कारणीभूत ठरतं. त्यामुळे सर्वप्रथम युवकांनी हेही लक्षात घ्यायला हवं की व्यसन किंवा व्यसनी पदार्थ हा तुमचा सर्वनाश करेल. त्यामुळे त्यापासून दूर राहण्यासाठी त्याची टेस्टही नको बघायला आणि ते चाकूनही नको बघायला. त्याचबरोबर जेव्हा व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर विविध मानसिक, शारीरिक, कौटुंबिक आणि स्वतःच्या पर्सनल जसं की अभ्यास वगैरेवर परिणाम करायला लागतं, त्यावेळेस नक्कीच उपचार पद्धती म्हणून एखाद्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये भरती होऊन उपचार घ्यावेत किंवा OPD बेसिसवर एखाद्या मनोविकार तज्ज्ञाकडे औषधोपचार, समुपदेशन अशा दोन्ही प्रकारचे उपचार घ्यावेत असा मी सल्ला त्यांना देईल.
अशा प्रकारे मग या मानसिक आजारांपासून आणि व्यसनाधीनतेपासून युवक आपल्याला दूर ठेवू शकतात. सर, आजच्या आपल्या युववाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून युवकांमध्ये दिसून येणारे मानसिक आजार एक चिंता या संदर्भात आपण युवकांमध्ये दिसून येणारे मानसिक आजार, त्यावरील निदान, उपचार पद्धती आणि कशा प्रकारे या मानसिक आजारांपासून युवकांनी दूर राहून आपलं मनस्वास्थ्य योग्य राखायला हवं याविषयी अतिशय सविस्तर आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्व युवकांपर्यंत पोहोचवली. त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि आयुष्यातील आपल्या यापुढील वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण आकाशवाणी परिवारातर्फे आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.